सम्राट आमदार बोरणारे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विकासपुरूष कार्यसम्राट आमदार बोरणारे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सेनापती हिंदुराजा सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। या महाराष्ट्राचे लाड विजय असो, विजय असो.
महायुतीचा, महायुतीचा.
जय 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 भवानी, छत्रपती शिवाजी महाराज.
सरांना लीड किती?
विरोधकांना एकच भीती, विरोधकांना एकच भीती.
नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे शिऊर गावामध्ये, तो जो वस्ती वाड्या, तर हे प्रचार चालू आहे. तर महायुती भाजपच्या ताई आपल्या सोबत आहे. ताईंची काय प्रतिक्रिया बा? ताई, तुम्ही आज राज- या लोकांच्या मळ्यामध्ये जाऊन आणि प्रचार करताय, तेव्हा कोणाचा करताय आणि काय करताय?
मी भारतीय जनता पार्टीची जिल्हा सचिव आहे. आपले विधानसभा वैजापूर गंगापूर बोरणारे आमदार त्यांचा प्रचार चालू आहे शिवसेनेचा. तर लाडक्या बहिणीचा मी त्रेपन्न गावात फिरले, सरांचं काम बघून सगळे ते बोलायला लागले का सरांना मतदान करायचं बा. महायुतीचं मी प्रचार करते, जे मला पक्षाने आदेश दिले त्या आदेशनुसार मी पक्षाचं काम करते.
ताई, तर भाजपचे तर जिल्हा अध्यक्ष तर स्वतः उभे आहेत, तर मग युती कशी बा असं?
ते अपक्ष लढताय, बंडखोरी करताय, त्याच्यामुळे मग मी काही जास्त काही बोलत नाही. पण मला जे पक्षाने आदेश दिलेले तर मी ते आदेश पाळते.
आपल्यासोबत शिवरगावचे ग्रामपंचायत सदस्य बाळा पाटील जाधव आहे. आपण त्यांची काय प्रतिक्रिया बा? त्यांनी आज वस्तेवाड्यावर जो प्रचार लावलाय, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा? तुम्ही हे वस्तेवाड्यावरती जाताय आणि प्रचार करताय.
जवळपास या वैजापूर गंगापूर विधानसभामध्ये दोनशे अठरा गावे आहेत. आम्ही सर्व बोरणारे सर यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही जर असा प्रत्येक कार्यकर्त्यांनी जर असा विचार केला का घरी बसून राहू, लोक मतदान करतील, असं होणार नाही. नुसती ही बोरणारे सरांची जबाबदारी नाहीये, ही नुसती शिवसेनेची जबाबदारी नाहीये, ही सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. माझं तर एकच म्हणणं आहे, विरोधकांना एकच भीती, आदरणीय बोरणारे सरांना लीड किती.
आणि आता तुम्ही जो वस्त्यावरती प्रचार करताय तर केव्हापासून करताय बॉस?
आम्ही जवळपास तीन दिवसापासून डोर टू डोअर प्रत्येक वस्ती, प्रत्येक वाड्या, प्रत्येक अ, खळ्यावर जाऊन लोकांना पॉम्पलेट, स्टिकर देऊन समजून सांगून आपल्याला ह्या वैजापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आजपर्यंत स्वर्गीय विनाश विनायकराव पाटील अण्णानंतर आमच्या सर्वांच्या आशा पल्ले झाल्या आहे का बोरणारे सरांच्या रूपाने लवकरच या वैजापूर तालुक्यात लाल दिवाची गाडी मिळणार आणि आदरणीय बोरणारे सर मंत्री होणार.
व आपली काय प्रतिक्रिया?
आदरणीय कार्यसम्राट आमदार बोरनारे सर यांची विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक लागली आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना असं म्हणजे स्वतःची निवडणूक समजून कार्यकर्त्यांनी स्वतःची निवडणूक समजून प्रचार यंत्रणा लागले. वाड्या वस्तीवर सकाळी आठ वाजेपासून फिरतोय आम्ही. आतापर्यंत जवळजवळ दीडशे वाजता आम्ही डोर टू डोर जाऊन, घरावर जाऊन पॉम्पलेट देऊन आणि सरांची ही निवडणूक कशी जास्त मतांनी निवडून आणते याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करीत आहे.
आपली काय प्रतिक्रिया?
माझं म्हणणं आहे, आम्ही काही कोणत्या उमेदवाराचं नाव घेत नाही. समोरचे जे उमेदवार आहेत ते त्यांनी कोणतं विकासाचं काम केलं बाबा, ते कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढू राहिले, त्यांचं काय नेमकं ते कोणत्या कामावर निवडणूक लढू राहिले, काय काम करेल त्यांनी गावामध्ये, गावात काय काम केलं, वैयक्तिक लोकांचे पाकिट घेतले लोक, आता याच्यावरच काम करू राहिले.
व आपली काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया तुम्हाला सांगायचं ठरलं तर आम्ही अ, सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेत असताना आम्ही जेव्हा एखाद्या वस्तीवर एखाद्या घरी जातो तेव्हा आम्हाला सरळ आमच्या लाडक्या बहिणी सांगतात की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आदरणीय बोरणे सरांना मतदान करणार आहे आणि आमच्या लाडक्या भावालाच आशीर्वाद देणार. आणि विधानसभेची निवडणूक चालू असताना उमेदवार काय करतात, आश्वासनं देतात, आम्ही हे करू ते करू. परंतु आम्ही जेव्हा तिकडे जातो तिकडे लोक सांगतात सरांनी आमचा सावळ मंदिर केला, सरांनी आमचा रस्ता केला, सरांनी आम्हाला आम्हाला आमच्या मंदिरासाठी निधी दिला. साधू संतांचा आशीर्वाद आदरणीय बोरनारे सरांच्या पाठीमागं आहे. आणि विरोधकाकडे काही मुद्देच नसल्यामुळे, विकास नसल्यामुळे ते सांगता येत नाही, म्हणून टीका टिप्पणी जी चालू आहे ती बरोबर नाही. म्हणून आदरणीय बोरनारे सर हे आमदार होणारच, परंतु ते नामदार सुद्धा या ठिकाणी होणार आणि तालुक्याचा कायापालट करणार.
ग्रामपंचायतचे माजी सरपंच मंगेश यांची आई माजी सरपंच होते आणि त्यांचा मुलगा, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार बाबा. त्यांनी आज जे वस्त्यावाड्यावरती जे प्रचार लावलाय तर आपली काय प्रतिक्रिया आहे मंगेश भाऊ?
माझी आई सरपंच होती साडेतीन वर्षे. त्या काळामध्ये सरना कमीत कमी पंचवीस ते तीस कोटी रुपयाचा निधी आणला शिवसाठी आणि सगळे कामं झालेले आहे, काही प्रगतीपथावर आहे. त्यामुळे मी सरच्या मागे आहे आणि आमचं गावही सरच्या मागे आहे. आणि हे बाकीचे लोक भूल थापा देऊ राहिले लोकांना, रस्ते नाही कुठे नाही, त्यांना प्रत्यक्ष नेऊन दाखवा त्या रस्त्यावर, तेव्हा त्यांना कळेल.
या भूल थापलेल्या जनतेनं बळी न पडता सरला मतदान करा आणि विजय करा.
आपल्या शिऊरमध्ये किती आला निधी आला आणि को- कोणत्या कोणत्या कामाला वापरला बा?
सोय मंदिरचे काम झालं, शंकर स्वामी महाराजचं मंदिर झालं, सगळे समाजाचे मंदिरं झाले, मंगल कार्यालय झाले, स्मारकला निधी दिले. आतापर्यंत ठिकाणी रस्ते झाले, सगळे सावकार रस्ता झाला, सावता मंदिरला वीस पंचवीस लाख रुपये दिले.
मी K,B न्यूज साठी संदीप गायके, शिऊर.
जाधव.
आपण आलेलो आहे शिऊर गावामध्ये. आपण जाणून घेऊ आपल्यासोबत कृष्णा जाधव आहे. आपण त्यांची काय प्रतिक्रिया बघा हा, रमेश नानासाहेब बोरणारे तर यांच्या संदर्भामध्ये.
हे बघा, आता सरांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं ना तर पुष्कळ विषय आहे. फक्त आम्हाला आजपर्यंत अनुभव असा आला, आमच्या वैजापूर तालुक्याची शोकांतिका आहे का जेव्हा वरती सरकार जे असायचं खाली वेगळा आमदार असायचा, त्यामुळे अं, निधी उपलब्ध होत नव्हता आणि कुठल्याही विकासात्मक जे कामं व्हायला जायला पाहिजे होते ते होतच नव्हते. परंतु मागच्या अडीच वर्षामध्ये अं, सरां सरांनी आतापर्यंत जे काम केलं शिऊर आणि शिऊर परिसरातलं मला जास्तीचं माहिती आहे, अं, बाकीचं तर जास्तीचं सांगता येणार नाही. पण इथं बरेचसे जे गावाला लगत असलेले जे खेड्यापाड्याचे रस्ते होते ते अतिशय त्यांनी चांगल्या अं, पद्धतीनं म्हणजे चांगल्या प्रकारे अं, रस्त्यांचं काम केलं आणि जे थोडेफार शिल्लक राहिले असतील ते प्रगतीपथावर आहे. आणि त्यानंतर बराचसा जो तीन हजार कोटी रुपये जो निधी आणलेला आहे त्याच्यापैकी शिऊर परिसरात बऱ्यापैकी त्यांनी निधी अं, वापरला गेला असल्या कारणानं आम्ही अतिशय म्हणजे भावूक झालेलो आहे, जेणेकरून आम्ही पूर्ण अं, भरभरीच्या मतदानाहून मतदानाच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे.
हो, तुमची काय प्रतिक्रिया?
माझी
हॅलो, मी शिऊर ग्रामपंचायत मेंबर बोलतो. माझी माझा स्वतःचा रस्ता जवळपास आम्ही पस्तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहे. आम्ही राष्ट्रवादीचे काम करत होतो. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा राष्ट्रवादीच्या घड्याळीला मतदान केलेलं आहे सरांना तालुक्यामध्ये. योग असा आमचा आला का सरांनी तो विचार न करता आमचा स्वतःचा रस्ता त्यांनी आता मार्गी लावून दिला. आम्ही चालू पावसाळ्यामध्ये मोटरसायकल आमचीवाली शेतात जाऊ शकली, नाही तर आम्ही पै पैत होतो चपला घेऊन कधी पण चटीवर करून. तर त्याच्यामुळं सर आमचे पाहुणे तर आहेच, पण तरीसुद्धा सरांनी खूप दोन तीन हजार कोटीचे कामं तालुक्यामध्ये आणले. चांगला माणूस आहे, माळकरी माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट एक हा धार्मिक माणसं आहे ते. आणि दुसरी गोष्ट एकनाथ शिंदेची राईट हँड आहे. चेष्टाने चला मंत्रिपद या- यायच्या मागे आपल्या तालुक्याला, आता त्यांचं काम करायला काही हरकत नाही.
दुसरे भाऊ यांची काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी पंढरीनाथ जाधव. आमचा शिऊर ते सावकार फाट्यापर्यंतचा जो रस्ता आहे तो गेले भारत स्वातंत्र्य झाल्यापासून दगडीच होता, त्याचं कामच होत नव्हतं. आम्ही याच्यापूर्वी बी भरपूर वेळा पाठपुरावा केलेला आहे, पण कोणीही आमदारांनी केलं तो रस्ता केलेला नाही.
सरांकडे आम्ही एकच वेळेस सरांना विनंती केली की बा आमचा रस्ता खूप खराब झालेला आहे आणि विद्यार्थ्यांची आणि दळणवळणासाठी लोणी असेल, साईडचे खेडे असतील, याच्यासाठी शिऊर हे मोठं गाव असल्यामुळं शिऊरला यावंच लागतं प्रत्येक नागरिकाला आणि तो रस्ता करणं गरजेचं आहे. असं सरांना जेव्हा आम्ही सांगितलं, बोरणारे सरांना, त्यांनी आम्हाला पहिल्या चक्रामध्ये सांगितलं की तुमचा रस्ता शंभर टक्के होईल आणि तो डांबरी केलेला आहे. आणि त्या रस्त्यामध्ये कंडिशन अशी दोन ठिकाणी पुलाचे गरज होती, तो पूल सुद्धा केलेला आहे. एका ठिकाणचा पूल झालेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणचं काम चालू आहे, चालू झालेलं आहे, तो पूल झालेला आहे. आणि असे बरेच कामं आमच्या रस्त्याचे झालेले आहे. आणि त्यांनी मला सांगितलं वैयक्तिक तुमचं काम असलं कधी मला फोन करा आणि कधी बी सांगा, आम्ही ते काम करून देऊ. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे कोणता राजकीय हे नसताना, आमचा राजकीय कोणी नसताना करतं, आम्ही डायरेक्ट सरांसंग बोलू शकतो. सर बी आमच्या घरच्या असल्याने डायरेक्ट आमच्या संग बोलतात आणि वेळ बी देतात आणि डायरेक्ट सांगतात की तुम्ही मला फोन केला तुम्हाला डायरेक्ट ही तारीख देतो, वेळ देतात आणि या तारखेला या वेळेला तुम्ही या, केव्हा या केव्हा भेटा आणि तुमचा काही प्रॉब्लेम असतो वैयक्तिक मला डायरेक्ट सांगा बा, असा सरांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण परिसर हा सरांच्या पाठीमागे. आणि दुसरी गोष्ट सांगायची राहिली म्हणजे आम्ही पहिल्यापासून शिवसेनेलाच मतदान करतो. अगदी आपले शांतिगिरी महाराज उभे होते तेव्हा पण आम्ही महाराजांना मतदान केलं नव्हतं, खैरे साहेबांनाच मतदान केलं होतं. म्हणजे इतका जुना इतिहास आहे आमच्या घराचा बी. आम्ही धनुष्यबाण सोडून मतदान करतच नाही, तो एक विषय आमचा. त्याच्यामुळे आम्हाला ती एक कॉन्फिडन्स आहे की सर आमचे काम करतील. आम्ही त्या त्याच कॉन्फिडन्सने आम्ही सरांना आपल्या रस्त्याकरता भेटलो होतो. तर गंमत अशी झाली, सरांनी आमचा रस्ता तो डांबरीकरण एक दोन महिन्यातच करून दिला. आज त्या रस्त्याचे म्हणजे विद्यार्थ्याची सोय झाली. शिऊरला लोणीवरून कॉलेजला मुलं येतात, शाळेत मुलं आहे, दवाखान्याचं काम आहे, इमर्जन्सी काही काम असलं तर शिऊर ते सावखेडा हा जो रस्ता आहे लोणी मार्गे शिऊरला येणार आहे, बांगल्या मार्गे यावं लागत होतं पहिले शिऊरला, आता मधून मार्ग झाला, त्याच्यामुळे खूप सुविधा झाली. आणि भविष्यात अजून काही बरेच कामं करणार आहे सर. सरचा तसं हे स्वभाव पण आहे, धार्मिक वृत्ती आहे आणि शांत स्वभाव आहे खूप, असं आहे. ठीक आहे.
मी K B न्यूज संदीप गायके, शिऊर.
कार्यसम्राट आमदार बोरणारे सर तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे.